वर्धा जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. अशात नदी नाले दुथडी भरून वाहत आहे. अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. वर्धा तालुक्याच्या पावनूर येथे सतत सुरू असलेल्या पावसामुळे वन विभागाचा वनराई बंधारा फुटला आहे. यासोबतच येथील नाल्याला पूर आलाय. नाल्याला पूर आल्याने पावनूर, खानापूर आणि कामठी या गावात पाणी शिरले. येथील नागरिकांना स्थलांतरित करण्यात आले आहे. नागरिकांची तेथीलच असलेल्या मंदिरात व्यवस्था करण्यात आली. प्रशासनाकडून उपाययोजना करण्यात येत आहे. पुरामुळे अंजी पवनूर मार्ग बंद असल्यामुळे येथील तीस ते पस्तीस घरामध्ये पाणी शिरले आहे. खानापूर येथील सहा आणि कामठी येथील आठ घरामध्ये पाणी शिरल्याची प्राथमिक माहिती आहे. अंजी पावनूर मार्ग हा पूर्णपणे बंद झाला आहे. गावात पाणी शिरल्याची माहिती मिळताच महसूल प्रशासनाच्या पोलिसांनी घटनास्थळी येऊन नागरिकांना मदत केली.
कालच्या पाण्यामुळे पूर घुसला आमच्या घरात. नाल्याले पाणी येते, नाल्याचं पाणी पूर घुसला, टोंगो टोंगो पाणी होतं, बोलं झालं.
सर्व पेंड पडते घराचे.
मातीचंच घर आहे आणि पेंड पडते समजा पूर्ण साखर पत्ती, गहू, अनाज, डाळ, तांदूळ ओले झाले, तिखट मीठ असं पूर्ण गारा आहे घरात.
गारा गारा आहे म्हणा घरात.
घरातलं ते पाहून घ्यायला लागेल तर बसता नाही येत असं समजा.
पूर्ण ओला, बसता पण येत नाही घरात.
आम्हाला त्या दवाखान्यामध्ये जागा दिली, तिथं राहिलो रात्रभर समजा की तरी काही जण गेले, काही जण नाही गेले, घर पडन बा म्हणून असं म्हणतो बा मी.
व्यवस्था केली.
अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.